शेतकरी शेतमजूर आणि दिव्यांगाच्या हक्कासाठी मान्य बच्चू गुरुच गेल्या चार दिवसापासून जे उपोषण सुरू आहे आत्महत्या आंदोलन सुरू आहे याची सरकारनं दखल घेतली पाहिजे आज मी स्वतः बच्चू गुरुंची घेतली त्यांच्याशी चर्चा केली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही बच्चू कडून यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे सरकारला माझी विनंती आहे की बच्चू कडून बरोबर चर्चा करावी बच्चू चर्चा करून त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही ते सरकारने समजून घ्यावं आणि तातडीनं त्यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती शेतमजुरांचा प्रश्न दिव्यांगांचा प्रश्न याच्या बाबतीत मार्ग सरकारने काढला पाहिजे आंदोलन आणि चळवळी मोड्याचा प्रयत्न जर का सरकारने सरकार केला तर सरकारला सरकारमधल्या सरकार लोकांना सुद्धा तशाच तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज लोक आंदोलन करतात तर तुम्ही त्यांना तुरुंगात टाकता हाताबाई करता त्यांच्याबरोबर उद्या तुमचे मंत्री जर आमच्या गावाकडे आले तर त्या मंत्र्यांना सुद्धा गावबंदी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही सरकारमधल्या लोकांनी लक्षात ठेवावं या राज्यातला लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल असं कृत्य सरकारकडून होता कामा नये अशी आमची सरकारला विनंती आहे या आंदोलनावर मार्ग काढा अन्यथा परिणाम भोगायला सरकारने तयार राहावं मंत्रालय दिव्यांग बांधव आंदोलन आंदोलन सुद्धा करून देऊ असं बघा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य हक्क मांडण्याचं स्वातंत्र्य आहे आणि या देशाला स्वातंत्र्य पण आंदोलनातून मिळालेलं आहे दिव्यांग बांधव जर लोकशाही मार्गाने आंदोलन करतायत तर त्यांना धरपकड करणं त्यांच्यावर जोर जबरदस्ती करणं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो हे जे मंत्रालय आहे हे आमच्या पैशातून तयार झालेलं आहे इथे काही कुठं आमदार खासदार का मंत्री कुठं काही विहिरी खोदाल गेले नव्हते यांनी काही मुरमाचे टोपले उचलले नाही लक्षात ठेवा हा कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या घामातून ते मंत्रालय उभं राहिलेलं आहे त्या मंत्रालयात जायला कुणाच्या परवानगीची गरज नाही जर दिव्यांगांची हाताबाई कराल शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न केला तर मंत्र्यांना सुद्धा रस्त्यावर फेटायला